अड्याळ या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय माननीय जयकृष्ण तलांडे, अध्यक्ष शालेय व्यवस्थापन समिती अड्याळ, विशेष अतिथी म्हणून माननीय सिद्धार्थ शुक्ला, गट विकास अधिकारी पंचायत समिती चामोर्शी, माननीय सागर पाटील, गट विकास अधिकारी पंचायत चामोर्शी, माननीय यशवंत टेंभुर्णे, गट शिक्षणाधिकारी पंचायत चामोर्शी, राजेश कोतावार, शिक्षण विकास अधिकारी चामोर्शी, माननीय विजयजी मेश्राम, उपसरपंच ग्रामपंचायत अड्याळ, माननीय विजयभाऊ तलांडे, पोलीस पाटील अड्याळ, माननीय सौ कल्पनाताई वेलाजी, पोलीस पाटील किष्टापूर, माननीय सौ प्रतिभाताई गद्देवार, माजी जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद गडचिरोली, माननीय निकेश भाऊ गद्देवार, ग्रामपंचायत सदस्य. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित आदरणीय डॉक्टर अनिकेतजी चिचामी, माननीय संजय नागपुरे साहेब, माननीय पेंदे साहेब, माननीय प्रवीण पोटवार साहेब, माननीय भुजबले सर, माननीय विलास कुलमते सर, माननीय फतेश राऊत सर, माननीय बुरसे साहेब, आपण सर्वांचं मी या समूह साधन केंद्र येनापूरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहे. आता लगेचच विद्यार्थ्यांच्या हस्ते या ठिकाणी क्रीडा ज्योत प्रज्वलित होईल. आपण सर्वांनी या क्रीडा ज्योतीचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. एका मॅडम, आदरणीय तलांडे साहेब आणि त्याचप्रमाणे या गावचे सरपंच, या गावचे पोलीस पाटील, आपण कृपया आपल्या विद्यार्थ्यांचं मानवंदना स्वीकारण्यासाठी मी माननीय प्रतिभाताई गदेवार मॅडम, माजी जिल्हा परिषद सदस्य, आपला सुद्धा मी विनंती करतो की आपण सुद्धा आपण मानवंदनासाठी या ठिकाणी उभं राहावं. माननीय निकेश भाऊ गद्देवार साहेब, माननीय घ्यायचं या ठिकाणी मानवंदना अगोदर कृपया आपण तिथेच उभं राहावं. तर सर्वप्रथम या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी कुठून सुरुवात करायची आहे? तुम्हाला माहिती नाही, कुठून घेतलं त्यांनी म्हणून म्हणतो मी. हा, तर सर्वप्रथम आपल्या पाहुण्यांना मान वंदना देण्यासाठी या ठिकाणी येत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रियदर्शनी, त्यांच्या संगणकाला विनंती आहे की आपण मानवंदनेसाठी तयार होऊन इकडून
म्युझिक म्युझिक म्युझिक.
हा, तर क्लास एक साथ सावधान सावधान एक साथ कदम का शुरू करेंगे, शुरू कर. हा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा प्रियदर्शनी हे गाव आपल्या केंद्रांतर्गत अतिशय शेवटच्या टोकाला असलेलं छोटंसं गाव, शे दोनशे घराची वस्ती, इयत्ता एक ते चार पर्यंत या ठिकाणी शाळा असून त्यांचे विद्यार्थी पाहुण्यांना अतिशय सन्मानाने आपल्या क्रीडा दिवसासमवेत पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. पाहुण्यांना विनंती आहे की आपण आमच्या या विद्यार्थ्यांचं मानवंदना घ्यावं. यानंतर आता समोर येत आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्हाळगाव, त्यांचे संघनायक आदरणीय सर आणि त्यांचे लहान लहान विद्यार्थी पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. या पाठोपाठच आमच्या या केंद्राच्या केंद्र शाळा जिल्हा परिषद केंद्रीय शाळा येनापूर यांच्या संघनायिका कुमारी स्नेहा मॅडम आणि त्यांचे विद्यार्थी पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. यानंतर आपल्या समोर येत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सगनापूर, त्यांचे संघनायक आदरणीय साळवे सर आणि त्यांचे विद्यार्थीगण क्रीडा ध्वजाच्या समवेत पाहुण्यांना मानवंदना देत आहेत. पाहुण्यांना विनंती आहे की आमच्या या बालकलाकारांची मानवंदना आपण स्वीकारावी. याचबरोबर आपल्या समोर येत आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दुर्गापूर, जी आपल्या केंद्रामध्ये दोन माध्यमिक हिंदी माध्यम आणि बंगाली माध्यमाची शाळा आहे. त्यांचे संघनायक आणि विद्यार्थी आपल्या क्रीडादूतासह या ठिकाणी उपस्थित. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय, उद्घाटक महोदय, प्रमुख अतिथी यांना मानवंदना देताना. यानंतर पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता केंद्र येनापूर अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजगोपालपूर त्यांचे संघनायक माननीय आदेश सर आणि त्यांचा विद्यार्थीगण आपल्या क्रीडादलासोबत पाहुण्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी या मातपासून जात आहेत. पाहुण्यांना विनंती आहे की आपण या बालकलाकारांचं, बाल विद्यार्थ्यांचं आपण मानवंदना स्वीकारावी. यानंतर आपल्या समोर येत आहे जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चित्तरंजनपूर, त्यांचे संघनायक आदरणीय दास जहर आपल्या विद्यार्थ्यांसमवेत पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांची मानवंदना पाहुण्यांनी स्वीकारावी. यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हा वायगाव हा हा त्यांच्या संघनायिका आदरणीय शिला मॅडम आपल्या विद्यार्थ्यांसमवेत पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता या ठिकाणी आलेले आहेत. त्यांची मानवंदना आपण स्वीकारावी. वायगाव शाळेच्या पाठोपाठच पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खारकोली त्यांचे संघनायक आदरणीय आत्राम सर या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांसमवेत पाहुण्यांना मानवंदना देत असताना, त्यानंतर पाहुण्यांना मानवंदना देण्याकरता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रश्मीपूर त्यांचे संघनायक आदरणीय पलांडे सर आपल्या विद्यार्थ्यांसमवेत विद्यार्थ्यांसमवेत पाहुण्यांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. पाहुण्यांनी त्यांची तिथे मानव स्वीकारावी. त्यानंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तांबेश्वर आदरणीय सर आपल्या विद्यार्थ्यांसमवेत त्या ठिकाणी आणि ज्या शाळेमध्ये, ज्या त्या मैदानावर, ज्या गावामध्ये हा उपक्रम सोहळा संपन्न आहे, त्या शाळेचे बजरंग सर आदरणीय इस्लाम मॅडम आपल्या विद्यार्थ्यांसमोर पाहुण्यांना.